नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. दोन हजार चोवीस सरता सरता आणि दोन हजार पंचवीस साल उजाडता धाराशिव जिल्ह्यात आणि धाराशिव जिल्ह्याच्या आसपास असलेल्या सोलापूर आणि लातूर जिल्ह्यात एम डी ड्रग्जचं तस्करी, विक्री आणि सेवन करणाऱ्यांचे एक जाळच असल्याचं तपासातून पुढे येत चाललं चाललं आहे. तसं <clears throat> पूर्वीपासून या भागात व्यसन करणारी माणसंच नाहीत असं म्हणणं योग्य ठरणार नाही. पूर्वीही गांजा, अफू, चरस, विविध प्रकारची मद्य याचं सेवन करणारी लोक होती. मात्र शरीराला अतिघातक अशा ह्या एम डी ड्रग्ज, मॉर्फिन आदी रासायनिक व्य व्यसनांच्या अधीन असणारी मंडळी किंवा याचं सेवन करणारी मंडळी कुठं आ चुकून कुठंतरी त्याचं हे चर्चा ऐकायला येत होती. मात्र डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात परांडा शहरात परांडा पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधा आधारे एक गाडी पकडली. यात जवळपास तिघांना त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडं ड्रगच्या बारक्या पाऊच पाऊचेस मिळाले. मग रीतसर गुन्हा दाखल झाला आणि प पकडलेला पकडलेलं ड्रग्ज आहे का कुठलं काय आहे याची तपासणी सा करण्यासाठी हे मग प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलं. तपास सुरूच होता. त्याच दरम्यान इकडं तामलवाडी टोल नाक्यावर तामलवाडी पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एक चारचाकी वाहन पकडलं. या वाहनात जवळपास साठच्या आसपास एम डी ड्रगच्या पुड्या तिथं आढळल्या. ते वाहन, ते ड्रग्ज आणि त्या तिन्ही आरोपींना पोलिसांनी पकडलं, ताब्यात घेतलं आणि जसा पुढं तपास सुरू होत गेला तसं हे नुसतं वरचं हिमनगाचं टोक आहे असं जाणवलं आणि या ड्रग्जचा खोलवर मुळ्या धाराशिव जिल्हा आणि आसपास पसरलेल्याचा दिसून आल्या. या प्रकरणी पोलिसांनी जवळपास छत्तीस जणांवर च्या विरोधात सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं आहे. त्यातील अठरा जणांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं असून अद्यापही अठरा जण तीन महिने उलटून गेले तरी फरारच आहेत आणि त्यात मोठी धिंड आहे. त्यात आहेत विनोद उर्फ पिंटू गंगणे, <clears throat> प्रभा तुळजापूरचे काही काळ प्रभारी नगराध्यक्ष राहिलेले बापू कने, अशी भाजपची स्थानिक काही नेते मंडळी आहेत, त्यांच्यासोबत काही काँग्रेसची मंडळी पण आहेत आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पण दोन तीन कार्यकर्ते आहेत. हे सगळे मिळून हे मुंबई, सोलापूर येथून ड्रग्ज आणत आणि ते तुळजापूर आणि परिसरात विकत असल्याचं तपासातून पुढं आलेलं आहे. यात <clears throat> पोलिसांनी ड्रग्जचे विक्री करणारे आणि आणणारे असा एक गट आणि ड्रग्जचं सेवन करणारे असा दुसरा गट, असे दोन गटात आरोपींची <clears throat> ही केलेली आहे, वर्गवारी केलेली आहे. आता या प्रकरणात ज्यांनी हिरिरीनं पुढं येत तपासाला हे केला होता आणि आपल्या सहकाऱ्यांना कोणाचाही दबाव येऊ तपास कायम योग्य दिशेने चालू राहू द्या अशा सूचना देत होते, त्या जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची <clears throat> Dharashiv येथून बदली झाली असून त्यांच्या जागी आता रिंकू खोकर या नवीन पोलीस अधीक्षक म्हणून आलेले आहेत. आता त्यांच्यावर या ड्रग प्रकरणाची पार तळागाळापर्यंत जाऊन मुळं खणून काढण्याची जबाबदारी आहे आणि ती ती जबाबदारी कशा प्रकारे पार पडतात याकडं संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष राहणार आहे. <clears throat> इकडं परत तुळजापूर प्रकरणी पोलिसांनी चार कोर्टात चार्जशीट दाखल केली आणि दुसऱ्याच दिवशी बार्शी शहरात परत ड्रग्ज एका हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकला असता तिथंही एम डी ड्रग्ज आढळून आलं आणि ते विक्री करणाऱ्या तिघा चौघांना बार्शी पोलिसांनी ताब्यात घेतलं. या यापैकी तिघ तीन तीन जण तर परंड्याचेच रहिवासी होते. त्यामुळं ह्या ड्रग्ज तस्करी विक्री प्रकरणात धाराशिव जिल्ह्याचा मूळ मुख्य सहभाग आहे की काय असं जाणवण्यासारखी ही अशी परिस्थिती आपोआप निर्माण होत गेली आहे. इकडं लातूरमध्येही <clears throat> तामलवाडी प्रकरणाचा तपास अगदी वेगात असताना चाकूरच्या जवळ एका म मुंबई पोलिसात कार्यरत असणाऱ्या केंद्रे नामक पोलिसाच्या शेतात ड्रग तयार करण्याची फॅक्टरी सापडली आणि इथंही पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेतलं होतं. या सहा जणांनी मग ते ड्रग्ससाठी लागणारा कच्चा माल मुंबईवरून ते आणत आणि केंद्रेच्या चाकूर नजीकच्या शेतात त्यापासून ड्रगची निर्मिती केली जात होती असं तपासात पुढं आलं आहे.
हे कमी की काय, गेल्या तीन चार दिवसापूर्वी परत लातूर शहरात एक ड्रग विक्री करणारी टोळी पोलिसांच्या हाती लागली आहे आणि या टोळीत पण एक महिला आहे. हे चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलिसांचा तपास सुरू आहे. या चारही आरोपींना न्यायालयासमोर लातूर पोलिसांनी उभं केलं असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी दिली आहे. आता सोलापुरातून पण काही जणांना ड्रग प्रकरणी अटक केली आहे, परांड्यातून केली आहे, तुळजापूरमधून, लातूरमधून. मग यासाठी राज्य शासनानं खऱ्या अर्थानं जर ह्या ड्रगची ही तस्करीचं जाळं उद्ध्वस्त करायचं असेल तर या एस आय टी चौकशीच नेम एस आय टी नेमावी लागी नेमावी आणि कसून तपास करून या परिसरातील युवकांना आणि अगदी ज्येष्ठांनाही या ड्रगच्या व्यसनाच्या विळख्यातून मोकळं करण्याचं पुण्यकर्म करावं अशीच या परिसरातील जनतेची मागणी आहे. लातूरच्या तपासात तर ड्र ह्या चौघांकडून ड्रग खरेदी करणाऱ्या तरुणांपेक्षा वयस्क लोकांचं वय संख्या जास्त असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता मग हे शेवटी व्यसन निर अण्णा व्यसन व्यसनाधीन करणारं असं हे ड्रग्ज आहे आणि त्याची चटक अनेकांना लागलेली असणार आणि त्या त्याचा आस्वाद घ्यायला मग तरुण असो किंवा वृद्ध असो ते जात असणार, ते घेत असणार आणि भले ते पाच हजार रुपये ग्रॅमनं त्याच त्याची किंमत असो, अशा महागड्या किमतीत पण ते घेत असणार ते नक्कीच. आता धाराशिवच्या नूतन पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, लातूरचे पोली नवीन आले येणारे पोली पोलीस अधीक्षक सर्वांनी एकत्र बसून या प्रकरणी तपासा कोणत्या दिशेने करायचा, कसा करायचा आणि कोण कोण यात गुंतले आहेत त्याची तमा न बाळगता हे प्रकरण तडीस कसं न्यायचं हे याचा विचार करावा लागेल. आणि मग त्या तेव्हा कुठं तुळजापूरची ब होणारी बदनामी पण कमी होईल आणि ही ड्रग्सचं जे भूत गेल्या तीन चार महिन्यापासून या परिसरात नाचते तेही शांत होईल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.